रामकृष्ण हरी मंडळी, आज दिनांक आहे 5 जानेवारी आणि वार आहे रविवार आणि आजची मोठी घोषणा झालेली आहे.
2025
आज एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस तसेच आपले अजितदादा यांनी मोठी घोषणा केलेली आहे. आता संक्रांतीचे गिफ्ट हे लाडक्या बहिणींना भेटणार आहे आणि आता कुणाला भेटणार आहेत 1500 रुपये, कोणाला भेटणार आहेत 3000 रुपये आणि तसंच कोणाला भेटणार आहेत 10,500. होय, तर 10,500 रुपये तब्बल आता ताईंना भेटणार आहेत. तर ते कोण पात्र आहेत, कोणाला भेटणार आहेत, काय करावं लागेल, संपूर्ण या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर ताईंनो, आता बँकला आदेश देण्यात आलेले आहेत आणि सर्व जे अतिथी तटकरी ताई आहेत त्यांनासुद्धा सर्वांना आदेश देण्यात आलेले आहे की आता संक्रांतीचं गिफ्ट हे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये टाकण्यात येत आहे. तर आता तुम्हाला सर्वांना माहीत आहे की 1500 रुपये नेमकेच डिसेंबर महिन्याचे सर्वांना पडलेले होते. पण आता मोठी घोषणा झालेली आहे, मोठी बातमी आलेली आहे, कारण की आता सर्व ताईंचा सण म्हणजेच मकर संक्रांती जवळ येत आहे. तर माझ्याकडून ताईंना सर्व ॲडव्हान्समध्ये मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. तर ताईंनो, तुमच्यासाठी आता मकर संक्रांतीचे तिळगुळ लाडू हे गोड होणार आहेत, कारण की ताईंनो आता तिळगुळ घेऊन तुम्हाला खूप चांगला गिफ्ट असाच महाराष्ट्र सरकारकडून भेटणार आहे. आता ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी 3 मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये खूप ताईंना 1500 रुपये भेटणार आहेत, खूप ताईंना 3000 रुपये भेटणार आहेत आणि खूप ताईंना 10,500 रुपये भेटणार आहेत. तर तब्बल 10,500 कोणाला कोणाला भेटणार, कसे भेटणार, काय करावं लागेल, संपूर्ण या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माहिती देणार आहे. आणि व्हिडिओ कसा बघा बघा शेवटपर्यंत बघत जा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मी जे सांगतोय ती ध्यानपूर्वक ऐकून तुम्हाला समजेल. तर ताईंनो, आता चिंता मिटलेली आहे, कारण की आता सर्वांच्या फॉर्मवर ज्या ताईंचे फॉर्म पेंडिंग राहिलेले आहेत ते सुद्धा येत्या 30 तारखेपर्यंत सर्वांचे जे फॉर्म आहेत ते अप्रूव्हल होणार आहेत. पण अद्यापही नवीन फॉर्म सुरू झाले नाही, त्यांच्यासाठी सुद्धा आमचे जे प्रयत्न आहेत ते खूप चालू आहेत. आम्ही संदेशवर संदेश वरी जे पोर्टल आहे लाडक्या बहिणीचे त्याच्यावर टाकत आहोत. तर ताईंनो, घाबरायची काही गरज नाही, लवकरात लवकर नवीन फॉर्मसुद्धा सुरू होतील. आणि माझ्याकडे दिलेले फॉर्मनासुद्धा मी ताईंना सर्वांना सांगतो की काही काळजी घ्यायची नाही आहे, तुमचे सर्वांचे फॉर्म भरून मिळतील, तुम्हाला काही मॅसेज टाकायची गरज नाही. जसे फॉर्म चालू होतील तुम्हालाच मॅसेज टाकता येईल, तसं काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तर चला तर मग 1500 कोणाला आणि 3000 कोणाला आणि 10,500 कोणत्या ताईला भेटणार ते आधी या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. तर पहिली बाब आहे की 1500 रुपये कोणाला.
तर ताईंनो, आता ज्यांचे डिसेंबर महिन्याचा हप्ता ज्यांना भेटलेला आहे त्या सर्व ताईंसाठी आता खुशखबर आलेली आहे. कारण की जानेवारीचा महिना म्हणजेच मकर संक्रांतीच्या जवळच म्हणजेच 12 तारखेला सर्व ताईंच्या जे माझ्या लाडक्या ताई येतात त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळं घाबरायची काही गरज नाही. आणि व्हिडिओ हा ध्यानपूर्वक ऐका, जेणेकरून तुम्हाला मला संदेश पाठवायची काही गरज नाही आहे. मी सांगतोय ते लक्षपूर्वक ऐका की मकर संक्रांतीचं गिफ्ट 1500 रुपये तुम्ही तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला 12 तारखेला टाकण्यात येणार आहे, असे आदेश बँकला देण्यात आलेले आहेत. तर अजून तुम्हाला एक सर्व सांगतोय की हे सर्व पैसे तुम्हाला DBT मार्फत भेटणार. त्यामुळं मी सर्वांना ताईंना सांगतोय की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या बँकमध्ये आधार लिंकिंग लवकरात लवकर तपासून घ्या. ज्या ताईंचं आधार लिंक आहे त्याच ताईंना, कारण की आता महाराष्ट्रामध्ये सर्व जे व्यवहार आहेत ते DBT मार्फतच चालत आहेत आणि DBT मार्फत चालणारच आहेत. DBT म्हणजेच आधार कार्डाला बँक जोडणे आणि बँकलाच आधार कार्ड जोडणे हेच DBT होय. तर आपलं DBT check करून घेणे ताईंनो, कारण की प्रत्येक जे हप्ता तुम्हाला भेटणार आहे तो DBTद्वारेच भेटणार आहे. तर ताईंनो, ज्यांना पहिले सर्व हप्ते आलेले आहेत, ज्यांना पहिले सहाला सहाही हप्ता आले तर त्यांना सातवा हप्ता 1500 रुपये जानेवारीचा तो 12 तारखेला म्हणजेच मकर संक्रांतीच्या आधीच माझ्या ताईंना सर्व शगुन भेटणार आहे. त्यामुळं काहीही घाबरायची गरज नाही. तर आता 3000 रुपये कोणाला, तर ज्या ताईंच्या मला खूप कमेंट येत आहेत की गॅस सिलेंडरचे कधी पडणार, अजून पडले नाहीत. तर ताईंनो, तुम्हाला सुद्धा आता सर्व जे तुमचे हप्ते राहिलेले 3 महिन्याचे एकदाच तुम्हाला 800-800 म्हणून असे सर्वांना 3000 रुपये 4 महिन्याचे तुम्हाला भेटणार आहेत. काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. सगळे जे पैसे आहेत तुमच्या 3200 रुपये ते तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहेत. त्यामुळं सांगतोय ज्या त्या ताईंनी सुद्धा सर्वांनी आपलं खातं DBT आहे का ते चेक करून घ्यायचं, कारण की खूप ताईंचे जे गॅस सिलेंडरचे पैसे आहेत जो की 830 रुपये जो हप्ता पडत आहे तो सर्वांना आता भेटणार आहे. त्यामुळं ताईंची जी मकर संक्रांती आहे, जो तिळगुळ आहे ते सर्वांना भेटणार आहे. काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही. आत्ताच म्हणजेच आजच 5 तारखेलाच याची संपूर्ण जी माहिती आहे ती संपूर्ण जी घोषणा आहे ती झालेली आहे. अजितदादा असो, एकनाथ शिंदे भाऊ असो किंवा देवा भाऊ असो, यांनी याच्यावर काम करायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. त्यामुळं सर्वांना हप्ते भेटणार आहेत, कोणीही एकही ताई राहणार नाही. काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आणि जो ताई माझा हा व्हिडिओ बघत आहे त्यांनी आपल्या व्हॉट्सअपला, इंस्टाग्रामला सर्वीकडे हा व्हिडिओ शेअर करायचा, जेणेकरून सर्व ताईंना माहीत होईल आणि दिशाभूल होणार नाही आहे. आता तिसरी बात आहे की 10,500 रुपये कोणाला, तर ताईंनो, ही खूप मोठी गोष्ट आहे की 10,500 रुपये कोणाला? तर ताईंनो, ज्या ताईंचा फॉर्म जुलै महिन्यापासून पेंडिंग राहिलेला आहे, अजून अप्रूव्हलचा मॅसेज आला नाही, त्यांना लवकरात लवकर अप्रूव्हलचा मॅसेजसुद्धा येणार आहे आणि लवकरात लवकर त्यांचे जुलै महिन्यापासून ते आतापर्यंत 10,500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये पडणार आहेत. त्यामुळं कोणीही ताईनं घाबरायची गरज नाही आहे. तुम्हाला तुमचे 7ही हप्ते तुमच्या खात्यात पडणार आहेत आणि लवकरात लवकर तुमच्या जो फॉर्म आहे त्याच्यावर काम करून पेंडिंगची आहे ती दुरुस्ती होणार आहे. त्यामुळं त्या ताईंसाठी सुद्धा खूप चांगली गोष्ट आहे. आता माझ्या ताई काही फॉर्म भरायच्या राहिल्या आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा काम सुरू आहे. ताईंनो, एकही ताईंना घाबरायचं नाही, फक्त व्हिडिओ शेअर करीत राहायचा, काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आमच्याकडून सर्व प्रयत्न चालू आहेत. तर 10,500 तुम्हाला ज्या ताईचे फॉर्म पेंडिंग राहिलेले आहेत त्यांना सर्वांना भेटणार आहेत. आता त्या ताईची सुद्धा मकर संक्रांती ही गोड होणार आहे. तर तुम्ही कोणतं काम करायचं की जेणेकरून तुमचा एकही हप्ता राहू नये? तर ताईंनो, हे बघा, सगळी जे तुम्ही कागदपत्र दिलेले आहेत त्यांची आता छाननी होणार आहे आणि छाननीमध्ये ज्या ताईंना पहिले 6 हप्ते आलेले आहेत त्या ताईंना काहीही घाबरायची गरज नाही. तुमच्या फॉर्ममध्ये एकही त्रुटी सापडणार नाही, कारण की पहिल्यांदाच तुमचा जे फॉर्म आहे सर्व रिपेअर करून सर्व चेक करूनच तुम्हाला पैसे देण्यात आलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला काहीही करायची गरज नाही. आणि ज्या ताईचे फॉर्म पेंडिंग आणि रिजेक्ट झालेले होते आणि त्यांना एकही हप्ता आला नव्हता, त्यांनी फक्त ताईंनी आपल्या बँकेमध्ये सीडिंग आहे का चेक करायचं, फक्त हे एकच काम करायचं, दुसरं कोणतंही काम करायचे तुम्हाला गरज नाही आहे, जेणेकरून तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. ताईंनो, काहीही तुम्हाला घाबरायची गरज नाही आहे. त्यामुळं आजचा व्हिडिओ ताईसाठी खूप चांगला आहे आणि मकर संक्रांतीकडून मी पुन्हा एकदा माझ्या सर्व जी यूट्यूब फॅमिली आहे, जे मला ताई रोज बघतात, त्यांना सर्वांना माझ्याकडून ॲडव्हान्समध्ये मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये ताईंनो, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान, जय जवान. धन्यवाद.